एक माणूस मुंबईला गेला, मुंबईला. आणि तिथं मुंबईला गेल्यानंतर त्यानं मुंबई पाहून घेतली 4-5 दिवस. स्टेटस ठेवलं गावाकडं, ते मित्रानं बघितलं. कारण आजकाल स्टेटस ठेवण्याचं खूप फॅड आहे. लोक स्टेटस ठेवतात, पण ज्याच्यासाठी ठेवलंय त्यानं नाही बघितलं की त्याच्यासारखं दुःखच दुसरं नाही मग. बरोबर आहे ना? पण मी तर म्हणते स्टेटस ठेवण्याच्या भानगडीत पडू नका गड्या. असं कर्तृत्व करा की आपलं स्टेटस लोकांना ठेवावं. बरोबर आहे ना? त्यानं विचारलं, का रे तू मुंबईला गेलता म्हणा? तो म्हणला हो. बरं काय काय बघितलं तिथं? तो म्हणला अरे काय सांगावं, तिथल्या उंच उंच इमारती, वरच्या मजल्याला पाहायला गेलं तर टोपी खाली पडते एवढ्या उंच इमारती. अरे काय तिथले रस्ते, तेल सांडलं तर भरून घेता येईल. काय तो समुद्र किनारा, अरे कसल्या हॉटेल आहे तिथं, जणू स्वर्ग आहे स्वर्ग. आता हे मुंबईचं वर्णन चालू आहे. हा म्हणला जाऊ दे, ती मुंबई कशी का असेना, तिथून आणलंस काय हे सांग. तो म्हणला काही नाही, 4 किलो कांदे आणि 2 किलो बटाटे. मला सांगा गेलता कुठं? मुंबईला. आणलं काय? अरे ज्या गोष्टी, ज्या वस्तू मानवतच्या मार्केटला भेटतात त्या मुंबईहून आणण्यामध्ये काही शहाणपण आहे का? काय स्वारस्य आहे? म्हणून माणसानं जे माणसाला संसारामध्ये प्रारब्धाने मिळणार आहे, जे प्रयत्न साध्य आहे, ते देवाकडं कधीच मागू नये. आज कुंती आत्यानं काय सुंदर मागणी केली आहे, देवा द्यायचं असेल तर मला काय दे, विपदा दे, विपदा, देवा मला दुःख दे.